आणि Parbhani मध्ये ओबीसी मोर्चा सुरू असताना हाकेंना फटकारलं गेलं. भाषण सुरू करताच भाजपचे हस्तक म्हणत हाकेंना फटकारलं. वाल्मिक कराडचं समर्थन करत असल्यामुळं आंदोलन सुरू होतं आणि Parbhaniमध्ये सूर्यवंशी आणि देशमुख हत्या प्रकरणासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. जिथे जिथे मनोज जरांगे यांचा मोर्चा असेल तिथे तिथे मीही मोर्चा काढणार असं म्हणत सध्या लक्ष्मण हाके मैदानात उतरलेत. Parbhaniमध्ये या अगोदर मोर्चा झाला होता, ज्या मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील सुद्धा सहभागी झाले होते आणि त्याच Parbhaniमध्ये आता लक्ष्मण हाके यांनीही मोर्चा काढला आणि लक्ष्मण हाके हे जेव्हा या मोर्चा दरम्यान भाषणासाठी उभे राहिले त्यावेळेस त्यांना फटकारण्यात आलं.
हस्तक म्हणून लक्ष्मण हाके काम करतात. त्या वाल्मिक कराडनं आपल्या समाजातल्या तरुणाचा खून केला, त्यांचं समर्थन हे लोक करतात, वाल्मिक कराडचं समर्थन करतायत आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतायत.
भाजपचे हस्तक आहेत ते असं म्हणत त्यांना थांबवण्यात आलं.
जो बीजेपी आहे, देवेंद्र फडणवीस आहे, त्यांचे हस्तक आहे, त्यांनी इलेक्शन मध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा आणि हे लोक आपल्या मागे पाठिंबा देणार, ही भूमिका मांडणार, हे सरासर अन्याय आहे.
एक ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐकून घ्या, 2 मिनिटं ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐकून घ्या, ऐकून घ्या 2 मिनिट. बरं आहे, ऐकून घ्या, ऐकून घ्या, 2 मिनिटं ऐकून घ्या. मुळात लक्ष्मण हाके साहेब एक 2 मिनिट थांबा. बसा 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 जरा, बसा खाली, बसा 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 जरा, बसा खाली, बसा सगळ्यांनी.
संविधान या शब्दाशी ज्यांनी स्वतःला नातं जोडून घेतलं होतं ते विजय वाकोडे साहेब, या दोघांना इथं श्रद्धांजली अर्पण करायला मी 25व्या दिवशी.
Parbhaniमधल्या मोर्चा दरम्यान ही घटना घडली. ओबीसी मोर्चामध्ये लक्ष्मण हाकेंना काही जणांनी फटकारलं आणि भाषण जेव्हा लक्ष्मण हाके सुरू करत होते त्यावेळेस त्यांना भाजपचे हस्तक आहेत असं म्हणत त्यांचं भाषण थांबवण्याचा प्रयत्न झाला. वाल्मिक कराडचं समर्थन करतायत ते असाही आरोप त्यांच्यावर या दरम्यान झाला आणि सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख यांची झालेली हत्या या प्रकरणी हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. पुन्हा एकदा ऐकूयात की लक्ष्मण हाके जेव्हा भाषणाला उभे राहिले त्यावेळेस नेमकं काय घडलं.
मांडणार हे सरासर अन्याय आहे.
एक ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐकून घ्या.
वाल्मिक कराडनं.